नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Travel with Viraj या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा दिवस खूप स्पेशल आहे. आज आपण चाललो आहे आंगणेवाडी देवीच्या जत्रेला. येस, खूप फेमस, दरवर्षी जातो आम्ही, पण यावर्षी असं ठरलं की तुम्हाला दाखवूया की काय असतं ते. तर आता मी आता आलेलो आहे ठाणा स्टेशनला. माझ्यासोबत अजून दोन जण आहेत, माझी आई आणि माझी बायको. तर आता आम्ही चाललोय. जनशताब्दी एक्सप्रेस आहे, आता एक येईल 5 ते 10 मिनिटामध्ये. सकाळी वाजलेले आहेत 5:40 झालेले आहेत, 10 मिनिटांनी येईल ट्रेन. तर चलो गाईस, प्रवास आपण चालू करूया. बाय. नमस्कार मित्रांनो, तर पोचलेलो आहे आपण आता आंगणेवाडीला. आलो इथे, फ्रेश वगैरे झालो, तयारी केली, छान ट्रेडिशनल लुक, आणि आता आम्ही चाललो आहे दर्शनाला. तर आम्ही आता जिकडे राहतोय तिथून व्ह्यू बघा, ते पहा, त्या साईडलाच मंदिर आहे, छान समोरच मंदिर आहे आणि ही पूर्ण या साईडला जत्रा. तर चलो आता पहिला आता दर्शन घेऊया आणि मग ब्लॉग करूया. रात्री इथे फंक्शन असतो मोठा, नैवेद्याचा, देवी वगैरे येतात, असं वेगवेगळे फंक्शन असतात, तर आपण ते सगळे कॅप्चर करायचे आहेत आज. ओके, तर चलो भेटू नंतर, बाय.
आपली बहीण पोलीस नियंत्रण कक्ष येथे आपली वाट पाहत आहे. आपली बहीण पोलीस नियंत्रण.
तर मित्रांनो, हा असा प्रकार होता. आता ते जेवण जे गेलंय ते बर्डे आईच्या देवळात जाणार, तिकडे ते मिक्स होणार आणि मग तिकडनं काही वाटा आपल्या घरच्या जेवणामध्ये येणार आणि इकडे मिक्स करून मग सगळे जेवायला स्टार्ट करणार. तर अशी ही प्रथा असते आंगणेवाडीची, खूप छान प्रथा आहे. तर चला मित्रांनो, आता जेवण येईल, then आपण जेवू आणि मग झोपू. भेटू उद्या.
उद्या एक दिवस आणि मग परवा आपली रिटर्नची ट्रेन आहे. तर चलो गाईज, बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.